नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं Sadh Ani Khasमध्ये. आज आपण बनवणार आहोत एकदम खमंग आणि पारंपरिक वांग्याची भाजी. त्यासाठी लागणारं साहित्य, मी इथे 4 ते 5 वांगी घेतली आहेत, ती अशी छान चिरून घ्यायची. मी तर मुद्दाम वांग्याचं देठ ठेवलं आहे, त्यामुळे काय होतं वांग्याची भाजीला चव छान येते. मी इथं कांदा घेतला आहे, टॅमॅटो, कोथिंबीर, आलं लसणाची पेस्ट आणि हिरव्या मिरच्या. तर सर्वप्रथम आपण 1.5 पळी मी तेल घेतलं इथे. तेल चांगलं गरम झालं की त्यात आपण मोहरी टाकणार आहोत. मोहरी छान तडतडली की त्यात आपण जिरं टाकणार आहोत. आता आपण कांदा त्यात परतून घ्यायचा आहे. कांद्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, त्यामुळे काय होतं कांदा लवकर शिजला जातो. आणि हिंग टाकलं आहे. हिंग मी आधीच टाकत नाही कारण की हिंग करपतं, त्यामुळे मी कांद्यात टाकते हिंग. हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत आणि आलं लसणाची पेस्ट. ते छान परतून घेतलं की त्यात आपण टॅमॅटो टाकणार आहोत. ही तुम्ही भाजी नक्की करून बघा, अशी टिफिनसाठी वगैरे पण खूप छान मेनू आहे हा. टॅमॅटो टाकला आहे मी ते. आपल्याला कळत नाही सकाळी उठून लवकर काय करायचं, त्यामुळे ही झटपट रेसिपी होऊन जाते. रात्री आपण तयारी करून ठेवली तरी लगेच होऊन जातं. मी मसाल्याचं वाटण तयार करून ठेवलेलं, त्यात मी खोबरं, धने, जिरं, कोथिंबीर आणि कांदा आणि टॅमॅटो टाकला आहे. त्याचं वाटण आहे हे. मी हे तयारच करून ठेवलेलं, त्यामुळे पटदिशी माझा झटपट झाली आहे रेसिपी ही. आता वाटणाला चांगलं तेल सुटलं आहे, त्यात आपण आता वांगी टाकणार आहोत. तर वांगी चांगली परतून घ्यायची. मी गरम पाणी ठेवलं आहे दुसऱ्या गॅसवरती. गरम पाणी ओतल्याने काय होतं की पटदिशीने भाजी शिजली जाते आणि छान लागते. मी घरची चटणी टाकली आहे 2 चमचे.
तर त्यातच आपण थोडं कूट टाकायचं आहे शेंगदाण्याचं. भाजलेलं शेंगदाण्याचं टाकलं आहे मी ते कूट आणि ते पण चांगलं परतून घ्यायचं. आधी टाकल्याने काय होतं की व्यवस्थित खमंग लागते भाजी. आता आपण गरम पाणी ओततो यात. ते हलवून घेऊया मस्तपैकी. पाणी थोडंसं ॲड करते अजून. आता आपण झाकण ठेवून 7 ते 10 मिनटं ठेवणार आहोत. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. गॅस बारीक करून 7 ते 10 मिनटं ठेवणार आहोत शिजवत आपण. मधून मधून हलवत राहा भाजी, त्यामुळे खाली करपणार नाही. मी ते 10 मिनटं शिजवत ठेवलं होतं. 10 मिनटं झाली आहेत. बघू शकता किती छान कट सुटला आहे. तर हे शिजले का बघूया वांगं. परफेक्ट शिजलं आहे. आता आपण गॅस बंद केला तरी चालेल. आता आपली भाजी तयार आहे. ही खमंग वांग्याची भाजी गरम चपाती किंवा वरण भातासोबत तुम्ही सर्व करा. एकदम घरगुती आणि खूप छान लागते. जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की भाजी कशी झाली होती.